नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझील मधून. होय मित्रांनो, ब्राझील मध्ये असं काहीतरी घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ब्राझील मध्ये नक्की काय घडलंय आणि याचा सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो ब्राझील मधून. होय मित्रांनो, ब्राझील मध्ये असं काहीतरी घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. मग नक्की ब्राझील मध्ये काय घडले व याचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार हे आता जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की जो अंदाज पूर्वी आला होता की ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड लेवलवर राहील, या अंदाजामध्ये जसा जसा बदल होत गेला तसा तसा नवीन अंदाज व्यक्त करण्यात आला. जो नवीन लेटेस्ट अहवाल आला आहे यानुसार असं मानल्या आणि म्हटल्या जात आहे की ब्राझीलमध्ये गेल्या वर्षी जी सोयाबीनची उत्पादकता ही एकरी 14 क्विंटल म्हणजे हेक्टरी 35 क्विंटल होती. याच्यामध्ये तब्बल 7% घट होऊन ही उत्पादकता या वर्षी एकरी 13 क्विंटल आणि हेक्टरी 32.5 क्विंटल येत आहे. आणि यामुळे निच्चांकी स्तरावरून जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. आणि या आधारामुळे जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावामध्ये उसळी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव या अनुकूल परिस्थितीमुळे जर येत्या 15 ते 20 दिवसांमध्ये 200 रुपयांनी वाढला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो की ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या उत्पादनात होत आहे प्रचंड घट आणि या घटीमुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे प्रचंड तेजी. या तेजीमध्ये प्रत्येक अनुकूल परिस्थितीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. तर मग मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.